नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी फिरतो आहे ऐतिहासिक लोणार शहर. लोणार शहरापासून काही अंतरावर आहे ऐतिहासिक पायवीर किंवा कुंड म्हणूया आपण, याला उंबर झिरा असं म्हणतात. आणि हे उंबर झिरा आपण पाहूया. इथं आसरा मातेचं स्थानसुद्धा आहे. दर्शन घेऊया, थोडी माहिती जाणून घेऊया. ही बारव कशी दिसते, अर्थात ही एक बारवच आहे ऐतिहासिक अशी, ती कशी दिसते हे मी तुम्हाला दाखवतो. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक कमेंट शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर लोणार शहरातून हा लोणार पिंपळ खोट्याकडे जाणारा रोड आहे. तर आम्ही लोणार शहरातून ऑलमोस्ट हे 3 ते 4 किलोमीटर समोर आलो आहे. पोहोचलो आहे मी उंबर झिरा या ठिकाणी. याला औदुंबर तीर्थ असेही म्हणतात. अगदी असं शेतं शेतं लागतात येताना, त्यात मग तुम्हाला वेगवेगळे धान्य दिसणार, जसं की इकडे हरभरा लावला आहे, मग ज्वारी लावलेली दिसणार आणि इकडे एक भलं मोठं झाड आहे, आम्रवृक्ष आहे. हे झाड ते पत्रावळी बनवतात ते आहे, पळसाचं झाड आहे बरोबर.
नाही, पळस.
त्याचे फूल होळीमध्ये वापरतात ते आहे. आणि इकडे खाली जाणार तर मग औदुंबर तीर्थ.
हे बारो पुढं, हे बारो पुढं उंबर झिरो, हे बारो
हां, बारव आहे ही खरं तर. हे बघा इकडनं असं दिसणार. तर या भागातनं आम्ही आलो, इथनं हा उंबर झिरा चालू होतो. येताना बरेच झाडं आहे, शेतं आहे आणि मग तुम्हाला इकडे दिसतो. या भागाला उंबर झिरा असंच म्हणतात. आणि हे बारव आहे खरं तर, ऐतिहासिक बारव आहे. इथे असं शेड वगैरे केलं आहे. हे शेताच्याच बाजूला येतं बहुतेक. इथे हे उंबराचंच झाड आहे मला वाटतं कम्प्लीट असं म्हणून. आणि याच्या आसपास सगळे उंबराचे झाड.
आता इथे ना
एक स्थान आहे, तिथे पादुका सुद्धा केल्या आहेत. तिकडे एक मंदिर आहे, त्यानंतर इथे तुळशी वृंदावन आहे आणि हे पिंपरणीचं वृक्ष आहे असं म्हणतात. मला नाही माहिती याचं काय नाव आहे, पण हे हां, काका आहेत माझ्यासोबत, ते सांगतात पिंपरणीचं वृक्ष.
हाय बरोबर, मी म्हणून राहिलो तेच आहे.
इथे ना असे पाळणे करून लावले आहेत. I think काही मागणं असेल तर त्यानिमित्त ते महिला इकडे येऊन हे पाळणे वगैरे लावतात, ओटी भरतात. हे दोन्ही वृक्ष आहेत आणि याला उंबर झिरा असं म्हणतात कारण इथे औदुंबराचं झाडही आहे एक, त्यामुळेच याचं नाव उंबर झिरा असं पडलं असणार. हे एक बारव आहे ऐतिहासिक.
इथे भरपूर अशा ठिकाणी धागे दिसतील तुम्हाला, बांगड्या आहेत आणि हे बघा हे सगळं असं केलं आहे. हे आसरा माता असाव्यात, नमस्कार करूयात त्यांना. तुम्ही कधी आलात का या उंबर झिरा ठिकाणी? आणि या झाडाला ना फळंसुद्धा येतात, छोटी छोटी अशी फळं याला लागली आहेत. मला पिंपळाच्या झाडामधूनच वाटतं हे काहीतरी, पण तुम्ही मला सांगा, तुम्ही इकडे आला असणार तर तुम्हाला नक्कीच ही जागा माहिती असणार. यात पाणी आहे आणि लोणारला अनेक तीर्थ आहेत, त्यापैकी याला उंबर तीर्थ किंवा औदुंबर तीर्थ असं म्हटलं जातं. याला घंटा लावली आहे छोटीशी आणि एक पाळणा सुद्धा आहे. इथेही स्थान केलं आहे, पूजा वगैरे केली जाते इकडेही. आणि हे एक ऐतिहासिक बारव आहे. हे बघा काका, इकडे महिला येतात है ना खूप?
आराम से जाना, बहुत खोले हुआ.
हां, नाही मी अंदर जातच नाही, मी फक्त बाहेरूनच दाखवतो.
हाँ, जैसे पैर के बराबर घसरेंगे पैर.
बरोबर. आणि याला ना इकडनं असे म्हणजे हे अख्खं जे बारव आहे तर ऐतिहासिकच बारव आहे ही. हे बघा, खूप मोठ्या मोठ्या शिळांनी ही अशी भली मोठी बारव तयार झालेली आहे. पुराण काळामधलीच हे बारव आहे आणि याच्या आसपास मंदिर वगैरे सुद्धा आहेत छोटे छोटे. या भागात एक आहे, मी ते तुम्हाला दाखवतो. इथे पाणी भरपूर आहे. हे बघा, इकडेही देव केले आहेत. तर हे जे उंबर झिरा किंवा उंबरझरा जे स्थान आहे ते आसरा मातेचं स्थान आहे. आणि हां, आसरा मातेचं, आणि त्यामुळे इथे ना आसरा मातेच्या अनेक प्रतिमा तुम्हाला दिसणार ऐतिहासिक अशा पुरातन अशा.
ते
हे बघा इथे आहेत जसे आपण नमस्कार केला आहे. आणि या झाडाला मग महिलांचं काही मागणं असेल तर ते असे तुम्हाला दिसतात, ओटी भरले जाते किंवा मग इथे हे बघा, हे बघा छोटीशी बाहुली आहे. <laughs> तर इथे बरेच महिला मग येत असाव्यात असं मला वाटतं. हे बघा, तुमच्या मनात काही इच्छा असणार तर मे बी त्या तुम्ही इथे येऊन ते पाळणे वगैरे. हे बघा इथे पण एक छोटंसं पाळणं आहे, इथे एक मोठं आहे. तर हे सगळं तुम्ही मातेला सांगू शकता, त्याचीही इथे पूजा वगैरे केली जाते. इथे तुळशी वृंदावन आहे आणि या भागात सुद्धा एक मंदिर आहे. मी ना ते तुम्हाला दाखवतो. I think आपण तिकडून येऊया, कारण इकडनं असं आपण इकडूनच जाऊया, इकडनं रस्ता आहे.
हे बघा, हे ऐतिहासिकच आहे. खरं ही पायविहीरच ऐतिहासिक आहे, जिला उंबर झिरा असे म्हणतात. हे बघा, इथेही पाळणे आहेत. यात हे सुंदर असं तुळशी वृंदावन आहे. इथे महाराजांची छोटीशी प्रतिमा सुद्धा ठेवली आहे. नमस्कार करा त्यांना. मी या भागात ना तिकडे जे मंदिर आहे ते पटकन क्विक तुम्हाला दाखवतो. तुम्ही इकडे कधी आलात का? कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, हे पाणी आहे. यातले थोडे साफसफाई झाले तर ते अजूनच छान दिसेल. आणि केवढी मोठी बेडकी आहे इकडे. सी, <laughs> हॅलो. इथे औदुंबर आहे, खूप जुनं आहे ते. त्याचं खोड तुम्हाला खाली दिसेलच. आणि ही अशी पायविहीर, इथे नंदी आहेत आणि इथे महादेव आहेत. खरं तर या देवालयामध्ये आपण आत जाऊन दर्शन घेऊया. ओम नमः शिवाय. नमस्कार करा. उंबरझिराचे हे महादेव आहेत. अगदी सुंदर असं पुरातन शिवलिंग आहे. इकडेही महादेवांचा एक फोटो आहे पार्वती मातेसोबत. आणि हे मंदिर थोडंसं नवीन वाटतं, पण स्थान हे ऐतिहासिकच आहे. आणि हे बघा, याच्या भिंती आहेत ह्या उंबरझिराच्या. इकडेही एक स्थान आहे, तेही मी तुम्हाला दाखवतो. तर I think इकडे कार्यक्रम वगैरेही होतात आणि त्यानिमित्त इकडे बघा, इकडे हे शेड त्याच्यासाठीच केलं आहे बहुधा. कार्यक्रमानिमित्त लोक येतात आणि प्रसाद वगैरे केला जातो इकडे. रामफळाचं अगदी सुंदर असं झाड आहे इथे. I think नाही पिकलेत ते. या भागात आहेत रामफळाचे झाडं मस्तपैकी. इकडे बाजूला शेत आहे. इथे आणखी एक स्थान आहे, एक मंदिर आहे. उंबरझिऱ्याच्या जवळच आहे मी. इकडेही काही ते मागणं असेल तर ते इथे पादुका आहे खरं तर. हे बघा, नमस्कार करा. आणि हे असं काहीसं हे स्थान आहे, याला उंबर झिरा असं म्हणतात. तुम्हाला आणखी काय माहिती आहे या जागेची हे मला यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
तर मला खात्री आहे माझं उंबर झिरा दर्शन तुमच्या सगळ्यांना नक्की आवडलं असणार. खरं लोणार शहरामध्ये तुम्ही येतात, lonar sarovar पाहता, तर लोणार सरोवरात जेवढे सुंदर सुंदर स्थानं आहेत तेवढेच लोणार शहरामध्येही आहे. मग दैत्यसुदन झाले किंवा लिंबे बारव झाले किंवा मग इतर जे जागा आहे ते सुद्धा पहा. तुम्ही इकडेही येऊ शकता उंबर झिरा पाहण्यासाठी, दर्शन घ्या आणि ह्या सगळ्या सुंदर सुंदर जागा लोणारमध्ये आल्यावर नक्की पहा. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया लवकरच एका नवीन ठिकाणी नवीन जागेसोबत. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. खरं इथे येताना ना उंबर झिराकडे इथेही काही ऐतिहासिक भाग आहेत, म्हणजे हे पुरातन अशा शिळा आहेत ज्या इकडेही तुम्हाला विखुरलेल्या दिसणार. आणि उंबर झिरा तर ऐतिहासिक जागा आहेच, ऐतिहासिक अगदी, तर ते या भागामध्ये आहे ज्याचे आपण दर्शनसुद्धा घेतले. आता मी निघतो लोणारमध्ये, चला निघूयात.